नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जीवा आता स्वतःचं आवरून घेत असतो, गाणं गुणगुणत असतो आणि खूप असा हॅप्पी असतो. हे पाहून मानिनीला तर खूपच आनंद होतो. मानिनी आतमध्ये येते आणि जीवाला म्हणते, काय जीवा गाणं गुणगुणतोय, मस्त असं छान असं स्वप्न वगैरे रंगवतोय की काय? त्यावरती जीवा म्हणतो, नाही गाई, स्वप्न वगैरे नाही आहे रंगवत. त्यावरती मानिनी म्हणते, रंगव की स्वप्न, मस्त आहे. जीवा म्हणतो, अगं आई त्याचं काय आहे ना, नंदिनी ॲक्च्युली आज मला बाहेर जेवायला घेऊन जात आहे. मानिनी म्हणते, अरे वा मस्तच. जीवा म्हणतो, अगं आई नाही म्हणजे मी तिला नाही, ती मला डिनर डेटला घेऊन चाललेली आहे. त्यावरती मानिनी म्हणते, तरीही वा असं म्हणते आणि मानिनी म्हणते, मस्त आहे की जर वेळेला नवऱ्यांनीच बायकांना घेऊन जावं असं काही नाही, पुरुषांनाही वाटतं की कधीतरी आपल्याला कोणीतरी फूल द्यावं, आपलंही कौतुक करावं, आपलेही लाड पुरवावे, मस्त आहे असं म्हणते. तेव्हा जीवा आणि नंदिनी आता.